आज मी या दुकानामध्ये आलेली आहे.
आई ग, नमस्ते.
नमस्ते नमस्ते. तर आता मी धपाट्याचं सगळं साहित्य घेऊन जाणार आहे. तर तुम्ही मला द्या गहू.
गहू किती देऊ?
गहू पाव किलो.
पाव KG. आणखीन काय?
ज्वारी.
ज्वारी किती?
अर्धा KG.
अर्धा KG. आणि काय?
सांगते की तुम्हाला. गहू झालं, ज्वारी झालं, हरभरा डाळ किती? 100 ग्रॅम, पाव किलो, पाव किलो म्हणा. ठीक आहे. मग त्याच्यानंतर मला मसूर डाळ घाला त्याच्यामध्ये एक 50 ग्रॅम. ठीक आहे. डाळी झाल्या, हे झालं. धणे.
किती?
धणे एक 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 50 ग्रॅम.
50 ग्रॅम बस.
हां, तुमच्याकडे ते मसाल्याच्या साहित्याचे पुडे आहेत की, पुड्या आहेत की त्या तिथं लावल्या होत्या की कुठंतरी तिथे लावलं होतं की त्या?
हे असे आहेत. खडा मसाला आहे तो.
हां, त्याच की. द्या की खडा मसाला त्या द्या, जरा द्या बरं खडा मसाला.
देतो बाळा, देतो. दोन.
हां.
एक देऊ, दोन?
दोन द्या खडा मसाल्याची. ठीक आहे. आणि काय सांगितलं? जिरा, जिरं द्या.
किती देऊ बाळा?
काय करावं आता?
छुपाछुप पाहिजे काय?
ओ, छुपाछुप.
हे 5 रुपये देऊ का 10 रुपयाला? मग एक देऊ का दोन? हे असं लांबडी पट्टी त्या. एकच देऊ?
तसलंच द्या त्यांना खायला, मुलांना आवडतं.
आता पोरींना असलंच आवडतंय.
खडा मसाले दिले.
होय.
जिरे किती पाहिजेत?
जिरे एक 50 ग्रॅम.
आणि घरी जेवण करायला
ओवा नाही हो, धपाट्याचं साहित्य.
काय माहिती.
ओवा 50 ग्रॅम देऊ?
ओवा.
15 रुपयाचा येतो.
हां, बस तेवढा द्या.
म्हणजे तेवढंच जरा जरा करताय.
मुलगा चाललाय ना परत, आता आलाय ना, मग आता जाताना त्याला साहित्य बांधून देणार हो.
पुढं.
हा हा, म्हणजे हाय हेच वाळलं देणार.
हे झालं. हे मग गहू, ज्वारी, हे ते, हां, बास झालं एवढं. धपाट्याचं एवढं बास झालं. हे आहेत काय कोरड्या मिरच्या आहेत काय? म्हणजे लाल मिरची किंवा ही अशी आहे काय?
नाही नाही नाही.
मग एक 4-5 असतील की घरामध्ये. लाल मिरच्या नाहीत?
आम्ही काय ठेवतच नाही.
बरं असू दे, घ्या चला.
पुढं.
बुक्काच आहे ना ग?
मग हां, बुक्का घातला तरी चालतंय.
तेच की बुक्का घ्या की.
10 रुपयेवाला बुक कर.
हां, 10 रुपयेवाला बुक्का द्या मला.
नाही, मोठं चांगलं आहे, घ्या की मग तिकडे लावून देणार.
नको, आहे आहे.
चार आणखी द्या.
त्यांच्या तिकडे मिळतंय सगळं.
मिळते.
सगळं मिळतं इकडं. हां, ठीक आहे. हे एवढंच द्या मला मिक्स करून.
6 आणि 4 12, 12 दोन्ही 24,
वेगवेगळं देऊ?
आ?
चार पाहिजे.
<laughs> ए, मिक्स नाही हो, मला ते सगळं भाजायचं आहे.
म्हणजे ना वेगवेगळं द्यायला लागणार ना, हे म्हणायचं.
हां, वेगवेगळंच द्या, मला भाजायचं आहे. हां, माझ्याकडे घरात तीळ आहेत. ठीक आहे, वेगळं वेगळं द्या. ओके.
घेतलेत.
हा.
हरभरा डाळ घेतलेत.
हा.
मसूर डाळ घेतलेत.
मसूर डाळ कशाला घालायची धपाट्याला?
नको मसूर डाळ नको धपाट्याला, कॅन्सल.
नाही घालायचं.
आऊ आऊ म्हणते म्हणजे कॅन्सल.
धने,
हा, जिरं.
जिरं.
जिरे, ओवा, मिरची पावडर.
हा. मिरची पावडर आम्ही काय घालत नाही ना, मळतानाच घालायचं असतं.
त्याच्यात घालायचं. ठीक आहे, ठीक आहे,
हा.
मग मग पाहिजेच ना.
ओके.
पाहिजेच की.
हां, पुढं आणखीन काय?
हां, ठीक आहे.
आणि काय हे मेथी नाकाळा की.
मेथी दाणा देऊ?
ನನ್ನ ಕಡೆ ಅವ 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 ನನ್ನ ಕಡೆ ನಾ ಹಾಕ್ತೇನೆ मेथी दाणे.
आव आव. हा क्रिया.
आणि खडा मसाला, खडा मसाला त्याच्या ಅದ್ರಾಗ ಹಾಕೋದು ಬ್ಯಾಡ?
अ ते मसाला घालायचं नाही. यान.
खडा मसाला ಹಾಕೋದನ್ ಬೇಡ?
नाही नाही, लवंग दालचिनी तेन काय घालायचं नाही.
हां, नको.
ते मसाला, गरम मसाला ग, हे दळून घालणार ग.
ते कशाला घालायचं? नाही, ते घालायचंच नसतं.
म्हणजे त्यांना तिथं नकोच, थालीपीठाला नकोच, धपाट्याला चांगलं होत नाही.
हा. नाही नाही, आम्ही कवा घालत नाही.
बरं बरं, ठीक आहे, मग कॅन्सल. चला, मग असू दे, मला द्या ते, मी त्याला त्या का म्हणजे
नाही, आम्ही कवा घालत नाही धपाट्यामध्ये हो.
धने घेऊन ये.
काढ्याला त्याला बरं पडतंय. काढा काढा माडली की चलो ಆಗ್ತದೆ.
तिकडं तिकडं जा.
आम्ही नुसतं धन जिरं
तांदूळ विसरलं, तांदूळ जरा जाडा पाहिजे मला.
घरी असेलच की मग. मग किती देऊ?
जाडा भरडा किती हो? पाव किलो बास झाला की.
किती एक दोन, हा पाव किलो बास रे बा.
हां, पाव किलो तांदूळ द्या. आणि काय देणार? उडदाची डाळ एवढी चार एवढंसं का नागकाळ.
50 ग्रॅम देतो, 50 ग्रॅम.
घाला की 50.
नागकाळ 50 ग्रॅम द्या.
50 ग्रॅम देतो.
ಹ್ಞೂ, ನಾಲ್ಕು ಕೊಡ್ರಿ ಅಷ್ಟೇ. ಬೇಕಾಗ್ತದಲ್ಲ, ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅದರೊಳಗಿಂದ ಹಾಕ್ತೀನಿ.
ನಡ್ತೈತಿ.
ಹ್ಞೂ, ಆಯಿತಾ? ಇಷ್ಟು ಇದು ಕೊಡ್ರಿ.
हा, मसूर डाळ कधीच घालायची नाही.
ಓಕೆ, ನೋ ಮಸೂರ್ ಡಾಳ್, ಕ್ಯಾನ್ಸಲ್. तुम्ही आऊ म्हटल्यावर कॅन्सल.
काय गाडी मागितला आणि घेऊन गेलं नाही.
किती देऊ? 50 ग्राम.
त्यांना सांगितलं की मी किती ते 50 ग्रॅम किती ते सगळं लिहिलंय बघा ते.
मारायला गाडी कोण नको काय?
किती?
तर तांदूळ पीठ घातल्यावर मऊ होतंय काय?
नाही नाही, कडक होतंय हो.
नाही, कडक होत.
तांदूळ पीठनं कडक होतंय,
कडक होत.
कडक होणार.
पण डोसे घालायला गेलं तर मऊसूत होतंय
हां.
हा, ते वेगळं असतं.
आणि थालपीठात कडक होतात तांदूळ पिठानं, बरोबर ना?
कडक.
मग ज्वारी, गहू, तांदूळ पीठ, डाळीचं पीठ, डाळीचं पीठ नव्हे हे, आणि हे सगळं जरा भाजून करू ना?
डाळच घालायचं, डाळ. आम्ही तसंच दळतो. ते नागपंचमीला भाजून करतात, आता काय तसंच कर.
तसंच देऊ? आता नको, तसंच देऊ दळायला. भाजून दळलं तर जरा छान नाही होणार?
नाही नाही, ते धपाटे करताना शिरतो.
हां.
चिरत्यात हो.
फुटतंय फुटतंय.
हिऱ्या जातय ना तिचं.
हां, भाजून केलं तर धपाटे करताना चिरतात.
हिऱ्या जातय.
एऱ्या एऱ्या जातात, एऱ्या जातात.
ते नागायला कस
इरा म्हणजे भाकरीला जाते तसं.
एऱ्या हा.
हां,
ते ह्याला कसं नागायला उपास काय भाजून खात्यात म्हणतात ना, सगळी भाजतात, आपण नाही भाजत.
हे नाही भाजायचं आता. नॉर्मल जे थालपीठाचं असतं ते नाही भाजायचं.
तुला काय घेऊ रे बाळ?
ओके,
एक 2 मिनिट मॅडम, वेळ द्या जरा.
भडंग कुठं आहे?
घ्या.
जरा साईडला.
ज्वारी आणि हे इतर साहित्य आणि हे दळपाचा डबा देणार तुम्ही मला?
काय करायलाय?
हां, काय करायला हे बघ धपाट्याचं पिठाचं.
व्हिडिओ काढायलाय बाई.
आज आता पहिलं काम स्वयंपाकघरात आल्यावर फोडणी भरपूर करून ठेवते. माझं ते डोकंच फिरलं काल.
सारखं ते इकडं फोडणी करा, तिकडे फोडणी करा, ते जळतंय का बघा, लक्ष द्या. कोण सांगितलं इथे? मस्तपैकी फोडणी करते भरपूर, म्हणजे संध्याकाळी मला पोहे पण लावता येतील, भडंग पण करता येईल, तेही संपलं आहे सगळं. आणि आले एक मिनिट. आणि मुरते ना ती फोडणी, त्यामुळे ती टेस्टी लागते. चला आता मस्त फोडणी करूया, त्याशिवाय मला चैनच पडत नाही. सारखी फोडणी करण्यापेक्षा हे जास्त मला छान वाटते. खमंग मस्त फोडणी मुरते आणि पदार्थ फारच सुंदर होतात. माझे मत हे आहे आणि मी असेच करणार. तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही डॉक्टर असून फक्त आजाराबद्दल सांगा, तुम्हाला स्वयंपाक येत नाही, स्वयंपाक तुमचा चांगला नाही, तुम्ही तेच तेच दाखवता, त्याऐवजी तुम्ही इतर व्हिडिओ करा. पण आम्ही मात्र हेच व्हिडिओ करणार, कारण हे आपले चॅनल आहे. चॅनलचे नाव बघा, त्या पद्धतीनेच व्हिडिओ असतात. घरामध्ये काय वाटेल ते होऊ शकते, त्यामुळे आमच्या चॅनलचे विषय काय वाटेल ते असू शकतात. सो एन्जॉय लाईफ, एन्जॉय फोडणी. एकदम करून ठेवली, जीव शांत झाला. इथे फोडणी ऑलमोस्ट झालेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हीच फोडणी आता मी आमटीला वापरणार आहे. रोज रोज तीच आमटी काय खाता, आज मेथीची आमटी आहे. तयारी इकडे करून घेते आणि तुम्हासही दाखवते. रोज तेच तेच काय दाखवता, मग रोज काय पंचपक्वान्ने करतात काय? आम्हाला व्हिडिओ रोज करावा लागतो, पण त्या दरवेळेला काहीतरी नवीन असते, ते तुम्ही शोधायचे असते, फक्त नावे ठेवायचे नसते.
पाहिजे तर घ्या, नाहीतर सोडा. आम्ही असेच राहणार, कारण आजकाल आम्ही ते रिॲक्शन आणि रोस्टिंग चॅनल बघतो. त्यामुळे आम्हास लक्षात आले की आपण बोलवायला शिकले पाहिजे, उत्तरे द्यायला शिकली पाहिजेत. ते चॅनल म्हणजे माझे गुरु झालेत. त्यांचे बघून बघून मीही हल्ली तडाक फडाक बोलते, चॅनलवर नव्हे घरात सुद्धा. <laughs> चुका काढल्या तर त्या दाखवते. पूर्वी चुका दाखवत नव्हते कुणालाच, ना चॅनलवर ना घरी ना आसपास. आता सगळ्यांच्या चुका दाखवून टाकते. पूर्वी मी फार प्रिय होते, आता मी सटाक फटाक बोलते, म्हणून कदाचित अप्रिय असेन, पण माझे मन हलके होते आणि मोकळे सुद्धा होते. का मी कुणाचे पावशेर डोक्यावर ठेवावे? एन्जॉय. चला आता फोडणी गारू दे. आता एक मज्जा झाली. 12:30 वाजले. म्हटलं आता फोडणी पण झालेली आहे, आमटी करावी. मात्र इकडे तिकडे शोधल्यावर लक्षात आलं, आमटीचं भांडं इथे, भाताचे भांडे इथे, कुकरच लावलेला नाही. चला कुकर लावूया. तब्येत नाजूक असली की असे होते. मजाच मजा, एन्जॉय लाईफ. कुकर लावलेला आहे, जुगाडवाला कुकर, आणि या ठिकाणी तेलही लावलेलं आहे, त्यामुळे शिट्ट्या मस्त होतात. पुन्हा पुन्हा सांगितल्याने नवीन पिढीला कळते, जुन्यांनी हे ऐकू नये. आता ही सगळी फोडणी मी यात काढून ठेवते. मला संध्याकाळी भडंग आणि पोहे लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने सगळे दाणे इकडे काढून घेते. दाणे ठेवले तरी चालतील असं मला माझ्या एका सबस्क्रायबरनी लिहिलेलं आहे, त्यामुळे हल्ली मी आमटीत सुद्धा दाणे घालते. Thanks subscriber from Ahmedabad. Okay.
आता मी इथे मेथी घेतलेली आहे. मेथी मला भाजी आवडत नाही म्हणून मी सकाळी डोश्यात पण मेथी घातली होती, आता आमटीत पण घालणार. इकडे लसूण काढत आहे. कुकर झाल्यावर आपण मस्त आमटी करूया. एन्जॉय लाईफ, एन्जॉय आजारपण. काय होतंय अलीकडे, सारखे सारखे हवामान बदलत आहे, त्यामुळे भिजल्यावर मी आजारी पडत आहे. भिजायची सवय राहिली आहे कुठे, गाडीतनं हिंडायचे, त्यामुळे थोडे असे होत आहे. त्यामुळे आज काहीही तळण काढले नाही. चला आता आमटीची तयारी करते, कुकरच्या शिट्टीची वाट बघते. तुम्ही म्हणाला डबाणा, आता हेच सोपे झाले आहे. चा आवाज येतो आहे. आता गंमत म्हणजे तुम्ही म्हणाला झोपायचे बरे नसले तर, पण तुम्हाला एक सांगू का, मी आजारी आहे, मी आजारी आहे असं विवळत बसलं तर आजार वाढतो. आजार बऱ्याच वेळा औषधं घेणे आणि थोडासा आराम करणे यानंच कमी होतो. मी आजाराकडे दुर्लक्ष करत नाही, पण त्याचं कौतुकही करत नाही. आजारी वाटलं तर झोप झोप झोपायचं, घरच्यांवर चिडायचं, मन मोकळं होतं मस्तपैकी. मी आजारी आहे, मी आजारी आहे, तुम्ही जरा काम करा असं म्हणायचं. त्यांनी नाही काम केलं तर उठून आपणच करायचं. अशा मज्जा मज्जा करत लाईफ एन्जॉय करायचं. तुम्हाला वाटले की मी व्हिडिओसाठी पाणी भरले, तसे नाही. ह्या पिपात आम्हाला पाणी घालावे लागते आणि याच्यात उकळलेले पाणी असते. रात्री याच्यात तापवून ठेवायचे, सकाळी याच्यात शिफ्ट करायचे आणि यामध्ये नदीचे पाणी भरायचे. ते बाहेरून आणावे लागते. बाहेरून म्हणजे बाहेरून नव्हे फार, इथेच. इथे या पद्धतीने पाणी भरून ठेवलेले असते.
3, 4 शिट्ट्या झाल्या, बंद करूया. आणि आता शिट्टी उतरेपर्यंत एक थोडीशी विश्रांती घेऊया. थोडी विश्रांती झाली. आता आमटी तेवढी टाकते गरम गरम आणि चला जेवायला. काढल्या काढल्या झाकण पडले. आता गरम गरम आहे व्हिडिओ. बस. छान किती दिसते गडाळ माझी, छान किती दिसते. लसूण चेचून त्यात घालूया, चिरलेली धुतलेली मेथी टाकूया. कोथिंबीर संपली आहे न बाई माझी, डाळ किती छान दिसते. मस्त वास सुटला ग मेथीचा आणि लसुणीचा. डाळ त्यात टाकते आज, मीठच सुद्धा टाकते त्यात. हळद तिखट टाकते ग बाई माझी, आमटी छान दिसते. थोडेसे आंबट काहीतरी पाहिजे, विचार करुनी बघते बाई माझी, आमटी छान दिसते. थोडासा मसाला, गोडा मसाला, बरणी कुठे सापडेना तसेच ठेवले, आमटी माझी छान दिसते. गुळ थोडा टाकते ग बाई माझी, आमटी छान दिसते. आमसुळा गळ टाकते थोडे, आयर्न ॲब्सॉर्ब होण्यासाठी काहीतरी आंबट लागते. आमटी छान दिसते. पौष्टिक आणि चविष्ट आमटी. उकळू दे थोडीशी रट्टा रट्टा, आमटी छान वाटते. आमटी लगेच दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायची, कारण इंडालियममध्ये आंबट घालायचं तरी लगेच जास्त वेळ ठेवायचं नाही. चला, काढली बाई आमटी भांड्यात दुसऱ्या. बसूया जेवायला. Enjoy life.